स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच महापालिकाच्या निवडणुकांसंदर्भात न्यायालयाने महाराष्ट्र राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. येत्या चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला सांगितलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठराविक वेळेत घेऊन जे काही उर्वरित वादाचे मुद्दे आहेत ते टाळण्याचं कोर्टाने निर्देश दिले आहेत. आधीच्या परिस्थितीनुसार एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीसच्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीजचे इलेक्शन घेतले जातील. त्यामुळे राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला आता येत्या सप्टेंबर महिन्याच्या आत महापालिका निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. कोरोना संकटामुळे मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. प्रशासकाद्वारे या सगळ्या महापालिकांचा कारभार आतापर्यंत चाललेला. आता या विरोधात डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तब्बल चार वर्षानंतर सुनावणी पार पडली. राज्यात पाच वर्षांपासून अधिक काळ अनेक महापालिकांमध्ये प्रशासक कार्यरत आहेत, कारभार प्रशासक चालवत आहेत. लोकप्रतिनिधींनी लोकल बॉडी चालवल्या पाहिजेत अशी राज्य घटनेत तरतूद आहे, पण त्या विपरीत हे सगळं सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की छत्रपती संभाजीनगर आणि नवी मुंबईत पाच वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासक नेमलेले आहेत. तसंच आमच्यासमोर अनेक केसेस या वारंवार येत असतात. लोकनियुक्त प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संसद हे असलेच पाहिजे. महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या रखडलेल्या आहेत किंवा लांबणीवर पडल्या आहेत. यात महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती यांचा समावेश होतो. मागच्या वर्षी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेवर आलं, तर महाराष्ट्रात महायुतीने सरकार मिळवलं किंवा सत्ता स्थापन केली. राज्यात सर्वच पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची मागच्या काही महिन्यांपासून जोरात तयारी सुरू केली आहे. महापालिका संस निवडणुकांमध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी किंवा त्या दृष्टीने सत्ताधारी पक्षाकडून आता रणनीती आखली जात आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका ह्या घ्याव्याच लागणार आहेत, ते पण सप्टेंबरपर्यंत. यावेळी मुंबई महापालिकेवर सत्ता आणण्यासाठी भाजप पूर्ण ताकद आपली पणाला लावणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे महापालिका निवडणुका येत्या चार महिन्यात ह्या होणार हे नक्की झालं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.